नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका एका ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी म्हणजेच आज विशेष म्हणजे मित्रांनो, आज मी केलेलं आहे मित्रांनो सतरा शुक्रवारचं आई येडेश्वरीचं व्रत केलेलं आहे मित्रांनो. त्याच्याबद्दलच एक व्हिडिओ सांग व्हिडिओ सांग म्हणजेच व्हिडिओ टाकणार आहे आईसाहेबांचं महात्म्य काय काय असतं ते. तर मित्रांनो, व्हिडिओ हा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, काय काय आहे तो म्हणजे कसं. तर चला मग. आणि मित्रांनो, आपल्याला यूट्यूब फॅमिली वाढवायची आहे. तुम्ही फक्त एक सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईबला करायला मित्रांनो काय पैसे भेटत म्हणजे पैसे पडत नाहीत ना. लाईक्स कमेंट तर राहू द्याच, पण तुम्ही सबस्क्राईब देखील करत नाही गेलात. एक सबस्क्राईब नक्की करत जावा, जेणेकरून आप मला पण व्हिडिओ बनवायला उत्साह भेटेल, व्हिडिओ दररोज दररोज पडत राहतील. तर मित्रांनो, नक्कीच आपला चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करायला विसरा जाऊ नका. तर बघत राहा मित्रांनो Ganesh Jagtap blogging channel. धन्यवाद. आणि आपले पुढचं पण बघा कसे काय आहे नेमकं व्हिडिओ, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी पूजा मांडायलो आईसाहेबांची. सतरावं शुक्रवाराचं म्हणलं तुम्हाला म्हणल्याप्रमाणे असं सामान आहे, पूर्ण सामान आणले मित्रांनो. आई जगदंबेची पूजा, सतरा शुक्रवाराची पूजा आहे, तर मांडत आहे मित्रांनो. आता एवढे मांडले तर याच्यामध्ये सगळं साहित्य विड्यावरती ठेवायचं मित्रांनो. तर हे सात सुपाऱ्या मित्रांनो आईच्या विड्यावर असतेतच. असा मांडत आहे मित्रांनो विडा. तर बघा मित्रांनो, जगदंबेची पूजा मांडली आहे येडेश्वरीची. सतरा शुक्रवारचा आज माझा पहिला शुक्रवार आहे मित्रांनो. ही आहे ही पूजा. तर यात मित्रांनो सात विडे मांडलेले आहेत. हळदी कुंकू म्हणजेच हळकुंड, सुपारी, बदाम, खारीक, खोबरं आणि पैसे आणि पान, पानाचा विडा मित्रांनो. तसेच कलश मांडलेला आहे. जगदंबेची मूर्ती बघा मित्रांनो, माझ्याकडे आई येडेश्वरीची मूर्ती आहे. तसेच मित्रांनो तिला नेल पेंट आहे. तिचे श्रीफळ म्हणजेच श्रीफळाचा तर कलश आहेच, पण तिचं फळ म्हणजे लिंबू आहे, अत्तर आहे मित्रांनो, पुन्हा मेहंदीचा कोन आहे. अशा प्रकारे केले मित्रांनो. चाफ्याच्या फुलाचा तिला भरपूर असा चाफ्याची फुलं पसंत आहेत, तर मित्रांनो चाफ्याची फुलं पण आणलेली आहेत. आणि तसंच त्या प्रकारे मित्रांनो आपल्यात एक म्हणजेच आई येडेश्वरीच्या कृपेने एकानं एकाची इच्छा म्हणा किंवा त्याचे म्हणजे दुखणं त्याचं मित्रांनो, म्हणजे डोळा दुखत होता ते कमीच होत नव्हता, तो कमी होत नव्हता. मग तर मित्रांनो ते तुम्हाला विश्वास बसेल किंवा न बसेल त्याचं काही सांगता येत नाही, कारण जास्त त्याचा विश्वासाचा भाग आहे हा. तर त्याचं मित्रांनो त्यांनी पाच नारळाचं तोरण बांधलेलं आहे मित्रांनो, पण वरी अडकवताच येत नाही म्हणून त्याच्यासमोरच तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे ते मित्रांनो त्यांचे म्हणजे कमी झाले, तर त्यांनी पाच नारळाचं तोरणाला पैसे दिले होते. ते मित्रांनो मी आज तोरण बांधले, बांधल्यासारख्यात म्हणायचं, कारण तिथं जागाच नाही बांधायला. पूजा मांडली आज. तर कशी वाटली मित्रांनो पूजा नक्कीच सांगा. सतरा शुक्रवारचे व्रत आहे मित्रांनो, आज पहिलाच शुक्रवार आहे आणि हे तोरण पण आहे, तोरण पण जगदंबेला बांधायचं तर पण आता अडकवायला जागा नाही, तरी पण ट्राय करणार आहे अडकवण्याचा. तर कशी आहे मग मित्रांनो सांगा पूजा. अशी पूजा मांडली मित्रांनो, बघा नशी भोळी भक्ती चालू आहे मित्रांनो. त्यांची इच्छा पूर्ण झाल्यामुळे त्यांनी हे असं पूजा म्हणजे पाच नारळाचं तोरण बांधलेलं दिलेलं आहे. तर मग बघत राहा आणि गणेश जगताप ब्लॉग स गणेश जगताप ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्याला यूट्यूब फॅमिली वाढत आहे. जगदंबेचा आजचा ब्लॉग आहे मित्रांनो, जगदंबेचा आशीर्वाद नक्कीच भेटेल तुम्हाला. तर सबस्क्राईब मात्र मात्र नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.